हॅलो, नमस्कार सर्वांना. आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी प्रीती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. बऱ्याच दिवसानंतर आज व्लॉग शेअर करते, तो सुद्धा थोडाफार cleaning चा म्हणा किंवा मग packing असं म्हणू शकता. काही दिवसांमध्येच आता मला या घरातून माझ्या नवीन घरामध्ये शिफ्ट व्हायचं आहे. सो त्यासाठी माझं प्लॅनिंग सुरू आहे. म्हणजे मी थोडं थोडं ना packing स्वतःच करणार आहे. खरं तर मूवर्स अँड पॅकर्सवाल्यांनाच आम्ही बोलवणार आहोत, पण तरीसुद्धा माझा असा विचार आहे की काही गोष्टी जर आपण स्वतः पॅक करून घेतल्या ना, तर त्यानंतर तिथे गेल्यानंतर शोधाशोध होणार नाही आणि वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित राहतील. माझ्याकडे असे एक दोन बॉक्सेस आहे जे काही नवीन घरामध्ये काही सामान घेतलं तर त्याचे बॉक्सेस होते आणि काही मी विकत आणलेले. तर त्यामध्ये ना मी माझे जितके कपडे आहेत तर ते सगळे मी ठेवत आहे. काय होतं ना, शिफ्ट केल्यानंतर ते जे लोकं असतात पॅकर्सवाले, तर ते काय करतात, एकतर बॉक्सेस जे आणतात आप त्यांच्यासोबत त्याचे चार्जेस लावतात जर तुम्हाला ते ठेवायचे असेल तर, किंवा मग ते सरळ उलटे करून जातात, म्हणजे जो काही सामान आहे ते उलटा करतात. मग इतकं मेस होणार घर आणि ते बघून बघून मला तर खूप स्ट्रेस येणार. म्हणून मग मी विचार केला की माझ्याकडे जे काही बॉक्सेस आहे जितके आहेत तर तितके मी स्वतः packing करून घेते. म्हणजे ते बॉक्सेस कसे की नंतर मी आरामात जरी केलं ना तर ते एका साईडला मला ठेवता येतील. तर इथे हे असा बॉक्स होता माझ्याकडे, तर त्यामध्ये मी माझे जे काही कपडे आहेत, या हा बेड आहे माझा आणि बेडमध्ये असे ट्रॉली आहे. जे रेग्युलर व्लॉग बघतात त्यांना मी याचं ट्रॉलीचं बऱ्याच वेळा दाखवून झालेली आहे जेव्हाही किंवा बेडची मी cleaning केलेली आहे तेव्हा, आणि खरंच खूप उपयोगाचं आहे. आणि नवीन घरातसुद्धा गेल्यानंतर मी माझा बेड वगैरे काही चेंज केलेला नाही आहे, हाच राहू दिलेला आहे, कारण माझा या बेडमध्ये खूप जीव आहे त्यामुळे, कारण स्टोरेज खूप आहे याला आणि इझिली हँडल करता येतं. बॉक्सेस असले ना की ते प्रत्येक वेळेला उचलावे लागतात, मग तेवढी मॅट्रेस उचलणं शक्य होत नाही, ट्रॉली असल्यामुळे पटकन होतात. तर मी इथे बॉक्सेसमध्ये कपडे टाकले आणि याच्यामध्ये नाव लिहून ठेवत आहे. खरं तर मला मार्करच सापडत नव्हता, जो पेन सापडला त्याने लिहिण्याचा प्रयत्न केला, तात्पुरतं काम तर झालं. तर बघा, आणि कपडे ठेवल्यानंतर हा बॉक्स इतका जड झाला होता ना, मलाच म्हणजे ढकलता येत नव्हतं. तर मी विचार केला की बापरे, ज ते लोकं कसे उचलतील. आणि गरमी इतकी भयंकर होते ना, म्हणजे आता हे व्हिडिओ तर खूप आधी मी शूट करून ठेवलेले आहे. आता तुम्हाला सांगते की मी माझ्या नवीन घरामध्येच शिफ्ट झालेली आहे आणि नवीन घरामधूनच या व्हिडिओचा एडिटिंग करत आहे. पण जे काही व्हिडिओ शूट केलेले आहेत ते पेंडिंग आहेत, तर मग हळूहळू ते शेअर करणार आहे. तर गरमी इतकी भयंकर होत होती ना, तर मी दरवाजा बंद केला, म्हटलं ए सी लावून कामं करूया. आणि इथे मी काय करते, <clears throat> तर इथे जे छोटे छोटे असे बॉक्सेससुद्धा माझ्याकडे होते तर ते एकदा सेलोटेपने मी चिटकवून घेते. पण तुम्ही बघू शकता की मला तो व्हाईट सेलोटेप जो येतो ना तो मला सापडत नव्हता, म्हणजे ट्रान्सपरंट जो असतो तो. तर हा जो रेड कलरचा येतो ना, खरं तर हा चिकटत पण नव्हता, पण म्हटलं ठीक आहे काहीतरी जुगाड करूया, कामापुरतं का होईना. आणि हे सगळं मी थोडं पाच मिनटं घेऊन हे चिपकवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर कधीकधी असं होतं ना की समोरची वस्तू आपल्याला दिसत नाही, माझ्यासोबत तर बऱ्याच वेळा असं होतं आणि अगदी इथे तेच झालेलं आहे. म्हणजे अशी फजिती झाली ना, इतकं पाच मिनटं वेळ देऊन हा बॉक्स वगैरे सगळा मी छान चिटकवला. आणि त्यानंतर जेव्हा मी ड्रेसिंग टेबलमधला पसारा काढला तर त्यावेळेला अगदी ते सामान बाजूला केलं आणि मला समोरच सेलोटेप दिसला. तर अशी गडबड झालेली होती. असं कधी कधी असं होतं. आणि घाई गडबडी म्हटलं ना की ह्या अशा गोष्टी व्हायच्याच, होतातच. आणि सगळ्या घरामध्ये सध्या मेच झालेला आहे, सगळीकडे पसाराच पसारा आहे. कारण जसं मी माझ्या लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की घरामधलं बरंचसं जे माझ्या वस्तू होत्या मोठमोठ्या, म्हणजे कपाट आहे, वॅड्रोब आहे, बऱ्याचशा वस्तू होत्या, तर त्या सगळ्या मी सेल केलेल्या. त्यामुळे त्या वस्तूंमधला जे काही पसारा होता ना तो सगळा बाहेर निघाला. आणि म्हटलं जायचं तर आहे तर किती वेळा एकच काम आवरत बसायचं, तर रोजचं जे काही रुटीन होतं तेच मी करायचे, एक्स्ट्रा कामं करतच नव्हते. तर हा व्हिडिओ कधीचा आहे बघा सांगते मी, म्हणजे शिफ्ट करायच्या एक आठवडा तरी जवळजवळ पाच सहा दिवस आधीचा तरी आहे. मला जसा वेळ मिळत होता ना त्या त्या वेळेला मी थोडं थोडं packing करून ठेवत होते. तर इथे मी ड्रेसिंग टेबल आवरायला सुरुवात केलेली आहे. आणि हो, आणखी एक गोष्ट सांगते, जर कोणी माझ्या मैत्रिणी अशा असतील की ज्यांच्याकडे ड्रेसिंग टेबल नाही आहे तर मग त्यांनी काय करायचं, म्हणजे माझ्याकडे नाही आहे प्रॉपर ड्रेसिंग टेबल, पण मी काय जुगाड केलेला आहे, एक मोठा मिरर असा घेतलेला आहे आणि तो असा भिंतीवरती लावून घेतलेला आहे, ज्यामध्ये म्हणजे समोर उभं राहिल्यानंतर आपण प्रॉपर पूर्ण आपण दिसणार इतक्या हाईटचा तो घेतलेला आहे, भिंतीवरती लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे जे तुम्ही छोटंसं युनिट बघत आहे, म्हणजे छोटासा जो टेबल बघत आहात ना, तो मी खूप वर्षा म्हणजे आत्ता आत्ता जवळजवळ तीन चार वर्षापूर्वीच घेतलेला. त्याआधी इथे माझ्याकडे एक असा मोठा बॉक्स होता मायक्रोवेव्हचा, तर तो असाच पडलेला होता, म्हणून मग मी तो तिथे ठेवलेला होता छान त्याला डेकोरेट करून. आणि त्यावरती रोजच्या ज्या वस्तू आहेत ते ठेवण्यासाठी म्हणजे जे काही ऑर्गनायझर येतात ते सुद्धा मी डी आय वाय म्हणजे घरीच तयार केलेले होते. तर अशा प्रकारे जुगाड करून मी ड्रेसिंग टेबल तयार केलेला होता आणि बरेच वर्ष तसंच चालवलं. त्यानंतर मग हे छोटंसं मी कपाट घेतलं की जे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर तुम्हीसुद्धा जर तुमचं रेंटचं घर असेल, खूप वेळा shifting तुम्हाला करावं लागत असेल ना, तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी म्हणजे घेऊ शकत असाल तर नक्की घ्या, पण चालवत जर होत असेल तुमच्याने तर मग अशा प्रकारचा जुगाड तुम्हीसुद्धा नक्की करू शकता. I hope की ही टिप तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वाची असेल. तर चला आता इथे मी ड्रेसिंग टेबलमधलं बरंचसं सामान काढलेलं आहे आणि ज्या ज्या वस्तू मला या बॉक्समध्ये ठेवायच्या होत्या, ज्या काही बॉटल्स वगैरे होत्या त्या ठेवलेल्या आणि ज्या कामाच्या नाही आहेत म्हणजे अगदी थोडं थोडं उरलेलं तर ते सुद्धा मी उरलेलं म्हणजे एकदम काढून घेतलेलं होतं छोट्या डब्यांमध्ये आणि बाकीचं जे आहे ना ते सगळे डिस्कार्ड केले. खूप दिवस झाले ड्रेसिंग टेबलची काहीच साफसफाई वगैरे केलेली नव्हती, कारण वेळच नव्हता. तुम्ही कुठ कधी कुठे shifting करत असणार, पुढे प्लॅन असणार किंवा केलेलं असणार, तर तुम्ही ही माझी गोष्ट समजू शकता. तर अशा प्रकारे जो काही सामान होता आतला ना, जितकं मावत होतं तितकं मी ठेवून ते बॉक्सेस सगळे पॅक केले. त्यावरती नाव लिहिलं प्रॉपर की यामध्ये ड्रेसिंग टेबलचं सामान आहे. हे सगळं प्री प्लॅनिंग यासाठी चालू होतं, जे की मी आधीच तुम्हाला म्हटलं की तिथे गेल्यानंतर मग मला कळेल की या बॉक्समध्ये हे ठेवलेलं आहे. आता मुव्हर्स अँड पॅकर्सवाल्यांना जेव्हा आम्ही बोलवलं तर त्यावेळेला काय झालं, ते सुद्धा प्रॉपर packing करतात, पण होतं असं की त्यांना ज्या ज्या वस्तू समोर दिसतात ना ते सगळे एकाच बॉक्समध्ये घालत जातात आणि नंतर आपल्याला अजिबात आयडिया नसते. मी खूप असा प्रयत्न केला लक्ष ठेवण्याचा, तरीसुद्धा इथे घरी आल्यानंतर ना बऱ्याचशा वस्तू मला सापडत नव्हत्या. तर ड्रेसिंग टेबलचं पण माझं packing झालेली आहे. आता ह्या इतका पसारा दिसत असेल तुम्हाला बेडरूममध्ये, तर जे जे बॉक्सेस मी पॅक करत होते ते सगळे या बेडरूममध्ये आणून एका साईडला मी ठेवलेले होते, त्यामुळे ते पसारा दिसत आहे. नाहीतर तुम्ही म्हणणार पसारा कसा आवरायचा यावरती व्हिडिओ शेअर करते आणि स्वतःच घरामध्ये पसारा दाखवते, तर असं नाही हो, आता सध्या काही दिवसांसाठी हा पसारा आहे. तर इथे बघा, आता हे देवपूजेचं माझं जे सामान आहे ना ते मी अशाच बॉक्सेसमध्ये ठेवायचे नेहमी. तर ते बॉक्सेस सगळे मी खाली केले आणि त्यामध्ये सुद्धा व्यवस्थित थोडंसं पुसून वगैरे सगळं मी व्यवस्थित अरेंज केलेलं आणि ज्या गोष्टी कामाच्या नव्हत्या ना त्या सगळ्या टाकून दिल्या. खरं तर या घरामध्ये आल्यानंतर मी प्रॉपर ऑर्गनायझर सगळ्या गोष्टींसाठी घेणार आहे. म्हणजे हे जे बॉक्सेस आहेत हे सगळे मी फेकून देणार आहे, कारण याचा माझा खूप वर्स्ट एक्सपिरियन्स होता. तरीसुद्धा काही गरजा असतात ना त्यामुळे ते ठेवावे लागतात म्हणून मी ठेवलेले होते. तर म्हटलं की चला, आणि नवीन घर घेतलं ना तर एक आपोआपच उत्साह येतो की चला आपल्या घरात गेल्यानंतर आपण एक प्रॉपर सगळं सेट करूया. तर त्यासाठी पण या बॉक्सेसमुळे काय होतं ना, आपल्याला एक सवय असते की कुठलाही बॉक्स दिसला ठेवतो ठेवतो, पण त्यामुळे ना कॉक्रोच खूप होतात आणि माझ्या घरात हा प्रॉब्लेम खूप व्हायचा. तर त्यामुळेच ना वेळोवेळी मी हे सगळं cleaning करत राहायचे. आता cleaning चे ब्लॉगसुद्धा बरेच शेअर केलेले आहेत. तुमच्यापैकी जर कोणी नवीन असाल तर मी रिक्वेस्ट करेल तुम्हाला की माझे आधीचे ब्लॉगसुद्धा नक्कीच बघा. भरपूर अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी शेअर केलेले आहेत, cleaning भरपूर शेअर केलेले आहे, cleaning व्लॉगसुद्धा छान छान टिप्ससुद्धा शेअर केलेल्या आहेत, तर ते व्हिडिओजसुद्धा नक्की बघा. तर इथे जे काही सामान मला लागणार होतं ते मी सगळं एका बॉक्समध्ये भरून घेतलं. रांगोळी वगैरेचे वेगळेच बॉक्सेस मी ठेवलेले होते, तर ते सुद्धा एक प्रॉपर मी सेट करून घेतले आणि सेलोटेपने चिटकवून घेतले आणि त्यावरती सुद्धा प्रॉपर नाव वगैरे मी लिहून घेतलेलं आहे. देवपूजेसाठी आता जेव्हा गावाला गेलेले होते त्यावेळेला बरंचसं सामानसुद्धा आणलेलं होतं, पण ते काही दाखवणं झालंच नाही माझ्यानंतर, कारण तिकडून आल्यानंतर लगेच पुढच्या कामांना सुरुवात झालेली होती त्यामुळे. आता इथे काही ग्रंथ आहेत माझ्याकडे, तर ते मी अशा कापड्याच्या याच्यामध्ये गुंडाळून ठेवले.
गुंडाळून ठेवलेले होते. तर मी विचार करते की जी काही देवांची पुस्तकं वगैरे आहेत तर ती मी स्वतःच घेऊन जाणार. तर अशा प्रकारे मी ते सगळे पुसून वगैरे मी ठेवून घेतलं आणि ही पिशवी जी आहे ती मी माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. म्हणजे काय होईल ना की ख म्हणजे ग्रंथ आहेत तर ते उगाचच सामानांमध्ये जायला नको. तसं तर मी माझं देवघरसुद्धा, म्हणजे हे देवघर नाही कारण नवीन घरात मी माझं नवीन देवघर बनवलेलं आहे. तर या देवघरामध्ये म्हणजे जे काही देव आहेत तर ते एक दिवस आधीच मी व्यवस्थित, एक दिवस आधी नाही, माझं गुरुवारच्या दिवशी shifting झालेलं होतं म्हणून त्या दिवशी सकाळी मी माझ्या देवघर खाली केलं होतं आणि देवांना व्यवस्थित मी या माझ्या नवीन देवघरामध्ये आणून ठेवलेलं होतं. तर म्हटलं ग्रंथसुद्धा मी माझ्यासोबतच घेऊन जावे. तर अशा प्रकारे हे सगळं मी packing करत होते आणि भरपूर असं वाटतं पण सामान आता मला कळतं, ज्या वेळेला मी सामान काढत होते ना त्यावेळेला मला खरंच कळत होतं की सामान नको नको म्हणता घरामध्ये किती आपण साठवून ठेवतो. काही बऱ्याचशा गोष्टी अशा होत्या की ज्याची गरजसुद्धा नव्हती तरी त्या ठेवलेल्या होत्या. पण असो, आता मी ठरवलेलं आहे की एक्स्ट्रा ज्या अशा वस्तू असतात ना त्या घ्यायच्याच नाही, जितकं लागणार तितकंच घ्यायचं, म्हणजे एवढा पसारा होणारच नाही. आणि हो, या देवघरा म्हणा किंवा इतर छोट्या मोठ्या बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत त्या डिस्कार्ड केलेल्या आणि मी त्या कोणाला देऊनसुद्धा टाकलेल्या आहेत. म्हटलं आपल्या जसं ज्या गोष्टी आपल्याला कामी नाही येते आणि चांगल्या आहेत तर ते कोणी घेतलं तर त्यालाही त्या गोष्टींची मदत होईल म्हणून. तर अशा प्रकारे देवपूजेचं जे काही सामान होतं आता हे सगळे दोन ते तीन बॉक्सेस माझे रेडी झालेले होते. आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू पण ज्या होत्या ना त्या सगळ्या मी माझ्यासोबत घेऊन गेलेली होती. म्हणजे टी व्ही जे होते, त्यानंतर सोमचं कम्प्युटर होतं, आता ही सुईंग मशीन म्हणजे शिलाई मशीन जी दिसते ती मग माझ्यासोबत घेऊन गेली होती. घरामधले जे काही काचेच्या वस्तू आहेत पुढे मी दाखवणार तुम्हाला, घडी घड्याळ वगैरे पण जे असतं ना ते सुद्धा मी स्वतःच घेऊन गेलेले होते. कारण म्हटलं की उगाचच नको, काय होतं ना ते पॅकर्सवाले जेव्हा येतात ना तर बऱ्याच वस्तू माहीत नसतं त्यांनासुद्धा, बऱ्याच वेळा ठेवल्या जातात आणि त्यामध्ये ते डॅमेज होण्याचा चान्सेस असतात आणि होतातसुद्धा बऱ्याच वेळा. म्हणून जे काही घरामध्ये मिरर वगैरे होते ते सुद्धा मी असेच काढून नेलेले होते आणि बाकीचे छोटे मोठे जे मिरर्स होते ते मी फक्त एक नेलेला होता माझ्या ड्रेसिंग टेबलला लावण्यासाठी आणि बाकीचे जे होते ते मी देऊन टाकलेले. तर अशा प्रकारे इथे माझं जे आहे देवपूजेचं पण सगळं सामान मी सेट केलं. आणि त्यानंतर मग आता इथे काचेच्या ज्या काही क्रॉकरी आहेत माझ्या घरामध्ये त्या सगळ्या मी व्यवस्थित पुसून वगैरे घेत आहे. तर यामध्ये पण सेम मी तेच केलं, ज्या नवीन वस्तू होत्या ना त्याच फक्त घेतलेल्या आणि ज्या मला लागणार नाही आहे त्या मी सगळ्या डिस्कार्ड केलेल्या. व्यवस्थित पुसून वगैरे असं सेलोटेप लावून ठेवते आणि हे सगळं एका मोठ्या पिशवीमध्ये भरून घेतलेलं होतं. महेशला बऱ्याचशा वस्तू या ज्या आहेत ना त्या गिफ्टमध्ये मिळालेल्या होत्या. गिफ्ट असं नाही म्हणता येणार, महेशच्या ऑफिसमध्ये बऱ्याच वेळेला काही ना काही क्विज कॉम्पिटिशन किंवा काही ना काही कॉम्पिटिशन सुरू असतात ज्यामध्ये ते पार्टिसिपेट करतात आणि त्यामध्ये त्यांना प्राईज मिळतं तर ते अशा प्रकारे घरी आणतात. तर ते बऱ्याचशा वस्तू खूप छान छान अशा मिळतात. तर इथे तुम्ही बघू शकता की बोरोसिलचं खूप छान असं काय म्हणतात पॉट मिळालेलं आहे गरम पाणी वगैरे किंवा मग कॉफी वगैरे बनवण्यासाठी, जे मी अजूनही यूज केलेलं नाही आहे. म्हटलं ठीक आहे आपण तसंच घेऊया, ठेवून देऊया. तर ते बॉक्सेसमध्येच ठेवलेलं होतं अजूनही. आणि आता इथे नवीन घरात आल्यानंतर ते बॉक्सेस वगैरे काढून मी ते फेकून दिलेलं आहे. ते तर आता पुढे जेव्हा नवीन व्लॉग येतील तेव्हा तुम्हाला सगळं दिसेल. तर अशा प्रकारे हे सगळं काचेच्या वस्तूंचं सुद्धा मी व्यवस्थित packing करून घेतलेलं होतं, त्यामुळे एकही काच इकडे तिकडे झाला नाही, कारण ते मी माझ्यासोबतच आणलेलं होतं. आणि छोट्या मोठ्या ज्या गोष्टी राहिलेल्या होत्या ना तर त्या लोकांनी व्यवस्थित पॅक केल्या होत्या, कागदामध्ये गुंडाळून, काही कपड्यांमध्ये गुंडाळून असं व्यवस्थित ते पॅक केलेलं होतं. तर अशा प्रकारे माझं इथे सगळं packing झालेलं होतं म्हणजे बॉक्सेसचं. आणि तेच सांगते की जरी तुम्ही पॅकर्सवाल्यांना दिलं ना तरीसुद्धा काही गोष्टी ज्या आहेत ना त्या आपण स्वतः केलेल्या, म्हणजे आपल्याला थोडं ताण पुरेल, आपलं काम थोडं वाढेल, पण नंतरचं काम थोडं सोपं होतं. अगदी दोन दिवसात माझं घर सेट झालं, म्हणजे अगदी प्रॉपर नाही पण जे बॉक्सेस होते ना ते पटापट मला खाली करता आले, कारण मला सगळं माहिती होतं की मी कुठल्या बॉक्समध्ये कुठल्या वस्तू ठेवलेल्या आहेत, त्यामुळे मला कुठली गोष्टी शोधाशोध करायची गरज पडली नाही, म्हणजे अगदी खूप शोधाशोध करायची गरज पडली नाही असं मला म्हणायचं आहे. तर इथे सगळे जे बॉक्सेस आहेत ते व्यवस्थित मी पॅक केलेले आहे आणि इथे माझं जे पॅक packing आहे शेवटचं ते डन झालेलं आहे आणि बाकीचं मग जे आहे ते पॅकर्सवाले आले होते त्यांनीच केलं. तर असा हा cleaning चा म्हणा किंवा मग packing चा हा व्हिडिओ होता. तर I hope की या व्हिडिओद्वारे मी बऱ्याचशा टिप्स तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जसं मी आधीच्या ब्लॉगमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं. तर तुम्हाला सुद्धा या गोष्टींची नक्कीच हेल्प होईल आणि नंतर खूप पसारा होऊ नये आणि कामं पटापट व्हावी त्यासाठी काही प्लॅनिंग हे करावंच लागतं आणि कामांचं नियोजन व्यवस्थित असलं तर कामं नेहमी व्यवस्थित होतात, हे मी प्रत्येक माझ्या जेव्हाही cleaning चे ब्लॉग शेअर करते त्यावेळेला सांगत असते. तर असा हा व्लॉग होता आजचा. आशा करते की आजचा हा व्लॉग आहे तो तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला तर जाता जाता व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन ऑन होईल आणि माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तर चला लवकरच आपण भेटूया आणखी एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, मस्त खायचं, स्वस्त राहायचं आणि हे सगळं करत असताना माझे व्हिडिओ बघत राहायचं. तर चला मैत्रिणींनो, लवकरच भेटूया. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.